राधे राधे. प्रश्न तुमचा उत्तर माझं या सिरीजमध्ये आपलं स्वागत. प्रस्तावनेची लांबण न लावता थेट विषयाला सुरुवात करतो. पुढचा प्रश्न घेतो.
वैवाहिक जीवनातल्या कुरबुरी कमी होण्यासाठी काय उपाय सुचवाल?
वैवाहिक जीवनात कुरबुरी असतील, जोडीदाराशी पटत नसेल तर काय उपाय करावेत असे प्रश्न मला अनेकदा विचारले जातात. तर तुमच्यासाठी काही सोपे उपाय सांगतो. शक्यतो सगळेच्या सगळे उपाय आपण करायचे. उपाय क्रमांक 1, बाजारातून 2 लाल रंगाचे कंदील आणा. त्यावर गोल्डन रंगानं डबल हॅपीनेस सिम्बॉल काढा. असे कंदील रेडीमेडसुद्धा मिळतील. घराच्या नैऋत्य कोपऱ्यात हे दोन्ही कंदील टांगा. याबरोबरच पिंक क्वार्ट्झचा क्रिस्टल बाउल आणि मॅन्डरिन डक किंवा लव बर्ड्सची जोडीही ठेवा. उपाय 2, एक पसरट वाडगा घ्यायचा आहे, काचेचा किंवा मातीचा. त्यात पाणी भरून घ्या. त्यात पिवळ्या किंवा लाल रंगाच्या मेणबत्त्या तरंगत्या ठेवा. मेणबत्त्या पेटवा आणि हा वाडगा घराबाहेर ठेवायचा आहे, म्हणजे दरवाजाच्या बाहेर ठेवा किंवा विंडो ग्रिलमध्ये ठेवा. आणि हा उपाय फक्त पौर्णिमेलाच करायचा आहे, पौर्णिमेच्या रात्री. उपाय 3, पलंगाच्या पायांना चांदीची तार गुंडाळा. उपाय 4, फिरोजा हे रत्न दोघांनीही धारण करा. उपाय 5, झोपताना उशाशी पाणी ठेवा. सकाळी उठल्यानंतर ते पाणी बाभळीच्या झाडाला टाका. 43 दिवस हा उपाय करायचा आहे, सलग, खाडा करायचा नाही. उपाय 6, सलग 43 दिवस 3 केळी मंदिरात दान द्या. मंदिर शक्यतो घराच्या नजीकचं असावं. उपाय 7, 2 लाल रंगाचे बाऊल घ्या. बाऊल काचेचे असावेत किंवा मातीचे असावेत, आयस्ट्रेसुद्धा चालतील. एका बाऊलमध्ये 2 कोळशाचे तुकडे ठेवायचे आणि दुसऱ्या बाऊलमध्ये साबणाचं पाणी घ्यायचं आहे. साबणाचं पाणी म्हणजे पाण्यामध्ये थोडीशी वॉशिंग पावडर वगैरे मिसळा. त्या पाण्यामध्ये 2 चमचे तेल टाका, घरातलं तेल म्हणजे खोबरेल तेल, गोडे तेल वगैरे. आणि हे दोन्ही बाऊल घराच्या नैऋत्येला ठेवा. उपाय 8, चांदीच्या वाटीत गंगाजल आणि चांदीचा तुकडा ठेवा आणि ही वाटी घराच्या ईशान्येला ठेवा. उपाय 9, गुरु किंवा मातेच्या पायाला हात लावून आशीर्वाद घ्या. उपाय 10, ईशान्य कोपऱ्यात ट्रंक असेल किंवा अडगळ असेल तर ताबडतोब हटवा. आणि उपाय 11, समईच्या तळाच्या गोलावर पांढरे शंख ठेवा. पांढरे शंख तुम्हाला छोट्या आकाराचे घ्यायचे, पूजेच्या दुकानात मिळतील. तर असे 7-8 शंख खरेदी करा आणि ते समईच्या तळाच्या गोलावर ठेवा आणि ही समई गाईचं तूप घालून पेटवायची आहे. 11 उपाय मी तुम्हाला सांगितले. सगळे उपाय सोपे आहेत आणि मी तर सल्ला देईन की सगळेच्या सगळे उपाय करा आणि कसे अनुभव येतात ते मला जरूर कळवा.
कोणती चित्र घरात लावू नयेत?
शृंगार, हास्य, करुणा, वीर, रौद्र, भयानक, बिभत्स, अद्भुत आणि शांत हे 9 रस आहेत. यापैकी करुणा, वीर, रौद्र, भयानक, बिभत्स आणि अद्भुत या 6 रसांची चित्र घरात कधीही लावू नयेत.
कोणत्याही प्रकारचं अमंगल रेखाटलेलं चित्र साफ टाळावं. प्रमाणबद्ध नसलेल्या आकृत्या, रोगग्रस्त भयग्रस्त लोक, कलंकित उदास लोक, पिंजारलेल्या केसांचे लोक अशी चित्र घरात लावू नयेत. लढाई, स्मशानभूमी, मृत्यू, वेदना, आक्रोश करणारे लोक, मृतदेह, अमंगल गोष्टी, क्रूर कर्मे, शिंग नसलेले बैल, सोंड नसलेले हत्ती अशी चित्र घरात लावू नयेत. ज्या चित्रातून कसलाच अर्थबोध होत नाही, म्हणजे ॲबस्ट्रॅक्ट चित्र, तर अशी चित्रही घरात लावू नयेत.
कोणती चित्र घरात लावावीत?
शृंगार, हास्य आणि शांत रसाची चित्र घरात लावावीत. नवनिधी, विद्याधर, ऋषीमुनी, गरुड, हनुमंत आणि अन्य जे काही मंगलकारी असेल त्यांची चित्र घरात जरूर लावावीत.
ड्रेनेज आउटलेट कोणत्या दिशेतून काढावा?
सेप्टिक टँक किंवा ड्रेनेज चेंबर पालिकेच्या सिवेज लाईनला पाईपलाईनने जोडले जातात. ही पाईपलाईन प्लॉटमधून कुठून बाहेर पडायला हवी याचे नियम आहेत. ऋषीमुनींनी ते नियम घालून दिलेले आहेत. ड्रेनेज आउटलेट कुठून काढावं हे सोबत दिलेल्या आकृतीवरून समजेल. वास्तू नियमांनुसार चारही दिशातून आउटलेट काढता येतात, म्हणून काम सोपं होतं. कोणत्याही दिशेला पालिकेची सिवेज लाईन आली तरी पंचायत होत नाही. ड्रेनेज लाईनचा चेंबरपासून सिवेज लाईनपर्यंतचा प्रवास क्लॉकवाईज होईल याची दक्षता घ्यायला हवी.
आमच्या सोसायटीमध्ये सतत हाणामाऱ्या असतात. काय कारण असेल?
आपण पत्रासोबत जे ड्रॉइंग जोडले त्याच्यावरून असं दिसतंय की आपल्या सोसायटीची जी ड्रेनेज लाईन आहे ती तुमच्या मुख्य गेटच्या खालून बाहेर गेलेली आहे. अनेक सोसायट्यांमध्ये हा प्रकार मी बघितला आहे. दोन गेट असतात, गाडीसाठी मोठं आणि माणसांची जाये करण्यासाठी छोटं. ड्रेनेजची लाईन नेमकी या छोट्या गेट खालून बाहेर काढली जाते. अशा सोसायट्या रया गेलेल्या दिसतात. सभासदांमध्ये सुसंवाद नसतो, सामूहिक ॲक्टिव्हिटीज फारशा दिसत नाहीत, सभासदांच्या उत्कर्षात अडचणी येतात. शिवाय आपल्या सोसायटीची बोरवेलही नैऋत्येत आहे, त्यामुळे संबंध बिघडणार हे ओघानं आलंच.
घराच्या बाहेरच्या भागांना धारा व कडा असतील तर त्याचा प्रभाव घरातल्या माणसांवर पडतो का?
घराच्या बाहेरून धारदार कडा असतील तर त्याचा परिणाम घरात राहणाऱ्या व्यक्तींना होणार नाही, पण समोरच्या घराच्या मुख्य दरवाजाचं अशा टोकदार धारेनं वेध होत असेल तर त्या लोकांना अशुभ फळं मिळतील. आणि त्या लोकांनी जर दारावर पाकोवा मिरर लावला तर ही जी वाईट फळं आहेत ती तुमच्यावर बुमरँग होतील.
वास्तू गुणोत्कर्षासाठी घोड्याचं काय महत्त्व आहे?
अग्निपुराणात एक प्रकरण आहे अश्वचिकित्सा नावाचं. त्यात म्हटलंय की घोडे हे लक्ष्मीचे पुत्र आहेत, ते गंधर्व कुळातले आहेत, ते उत्तर दिशेतल्या रत्नांप्रमाणे आहेत.
ते पवित्र आहेत म्हणून अश्वमेध यज्ञात त्यांचं आवाहन करतात. धावते घोडे हा फेंगशुईतला एक प्रभावी तोडगा आहे. व्यवसायात चांगली प्रसिद्धी मिळावी, धंदा नावारूपाला यावा असं वाटत असेल तर लाल रंगाचे 9 घोडे दक्षिणेला ठेवावेत. प्रचिती येतेच. मात्र घोडा मातीचा किंवा लाकडाचा असावा, रंग लाल हवा आणि धाव लयबद्ध हवी. उधळलेले घोडे नकोत आणि पाण्यातून धावणारे घोडे पण नकोत. मी एकदा वास्तू कन्सल्टन्सीला गेलो होतो. तिथे 9 घोड्यांचं एक मोठं चित्र लावलं होतं. त्यापैकी एक घोडा उधळला होता, दुसरा बसला होता, तिसरा चरत होता, चौथा नुसताच उन्हाळत होता वगैरे. तर अशा पद्धतीचे घोडे ठेवू नका. घोडा हा असा हवा, आता स्क्रीनवर दिसतोय तसा, लयबद्ध धावणारा.
आरशाचा आकार कसा असावा?
आरशाचा आकार गोल, आयत, चौकोन, षटकोन, अंडाकार यापैकी असावा. वेडावाकडा, टोकदार, त्रिकोणी आकाराचा आरसा घरात ठेवू नका.
फ्रेमशिवायचा आरसा घरात चालेल का?
आपण चेहरा बघतो त्या आरशाला फ्रेम असायलाच हवी. फ्रेम नसलेल्या आरशात पाहून मेकअप करू नये, केस विंचरू नयेत.
आमच्या बिल्डरनं दरवाजाला उंबरठा दिला नाही. काय करावं?
बिल्डरनं उंबरठा दिला नसेल तर आपला आपण बसून घ्यावा. दरवाजाला उंबरठा असणं अतिशय आवश्यक आहे. हिंदू परंपरेत त्याला मर्यादेचं प्रतीक मानलंय. आयुष्य म्हणजे स्वैराचार नव्हे हेच जणू तो सांगत असतो. फ्लॅट सिस्टीममध्ये उंबरठा गायब झाला, कारण आजकालचं बांधकाम बिल्डरचं हित सांभाळत त्याची पै न पै वाचवत केलं जातं. उंबरठा नसेल तर दरवाजाची चौकट चौकट न राहता त्रिकट होते. शिवाय हळूहळू या फ्रेमचा आकार म्हणजे जो काटकोन असतो तो कमी कमी होत जातो. उंबरठा नसेल तर घराची सीमारेषाही पूर्ण होत नाही, अर्थात वास्तुपुरुष डिफाईन होत नाही. त्यामुळे घराच्या बाहेरच्या दोषांचाही तुम्हाला त्रास होऊ शकतो, कारण वास्तुपुरुष डिफाईन झालेला नसतो. जर्मनी आणि अमेरिकेत बाउबायोलॉजी नावाचं एक शास्त्र प्रचलित आहे. भारतीय वास्तुशास्त्राची धाकटी बहीण असं तिला म्हणता येईल. अमेरिकेतले आर्किटेक्ट हेल्मुट झी यांच्याकडून हे शास्त्र मी शिकलो. या शास्त्रानुसार उंबरठ्याचा बाहेरचा भाग सौर ऊर्जेचं, आतला भाग चांद्र ऊर्जेचं आणि मधला भाग पृथ्वी ऊर्जेचं संतुलन राखतो. दरवाजाला उंबरठा असणं अतिशय आवश्यक आहे. राधे राधे.